द्वारका सर्कलवर कराडबंधू भेळभत्ता दुकानावर कोयत्याने हल्ला करून दहशत माजवणारा गुन्हेगार आणि दोन विधी संघर्षित बालक काही तासात गुंडाविरोधी पथकाच्या ताब्यात. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 29 ऑक्टोबर 2025ला सायंकाळी कराडबंधू चिवडा आणि भेळभत्ता या दुकानावर तोंडावर मास्क लावून अज्ञाताने कोयता फिरवून दहशत गाजवत काउंटरची काच फोडत दहशत निर्माण केल्याचा गुन्हा मुंबई नाका पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना गुंडाविरोधी पथकाने घटनेचा सीसीटीव्ही फुटेज तसेच पोलीस अंमलदार अक्षय गांगुर्डे यांना मिळालेल्या माहितीने गुन्ह्यातील आरोपी समतानगर टाकळी येथे राहत असल्याची माहिती मिळताच गुंडाविरोधी पथकाने प्रेम प्रदीप गांगुर्डे यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली. त्याचसोबत दोन विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेतलेला आहे. सदरचा गुन्हा हा दुकानात कामाला असलेल्या मुलासोबत मागील भांडणाचा बदला घेण्याच्या उद्देशाने करण्यात आल्याची माहिती आरोपींनी दिली आहे. पुढील तपास मुंबई नाका पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, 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 नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
गाडी पुढं इकडून घे.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडा विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, कल्पेश जाधव, दयानंद सोनवणे, घनश्याम महाले, सुनीता कवडे यांनी संयुक्तिकरित्या पार पाडली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.